CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
December आणि जानेवारीचा महिना म्हटला की आपल्याला खरेदीचे वेध लागतात आणि खरेदीचे वेध लागतात ते वेगवेगळ्या ग्राहक पेठांच्या माध्यमातून आपल्याला खरेदीचे वेध लागत असतात. अशाच प्रकारे ठाणे शहरामध्ये गावदेवी मैदानामध्ये सध्या स्मितहास्य ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. 15 ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये गावदेवी मैदानामध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन केलं आहे ते स्मिता पुरोहित यांनी. स्मिता पुरोहित यांना प्रदर्शनांचा प्रचंड मोठा अनुभव आहे. आजवर त्यांनी जवळपास 300पेक्षा जास्त प्रदर्शनं ठाणे, मुंबई आणि इतरत्र देखील भरवलेली आहेत. स्मिता पुरोहितांचं एक्झिबिशन म्हणजे प्रचंड व्हरायटी हे आता ग्राहकांना चांगलंच ठाऊक आहे. अनेक एक्सक्लुझिव्ह गोष्टी ज्यावेळेस आपल्याला खरेदी करायच्या असतात, त्यावेळेस ग्राहक हा अगदी आवर्जून स्मिता पुरोहित यांच्या या प्रदर्शनाला भेट देत असतात. त्यामुळे तुम्ही कधीही जा, म्हणजे सकाळी 9 ते साधारणपणे रात्री, सकाळी 11 ते साधारणपणे रात्री 9 वाजेपर्यंत स्मिता पुरोहितांचं हे एक्झिबिशन सुरू असतं. कधीही गेलात तरी ग्राहकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. चांगल्या दर्जाचा माल मिळणं हा या पाठीमागचा सगळ्यात मोठा उद्देश असतो. ग्राहक पेठांच्या माध्यमातून अनेक लघुउद्योजकांना, महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळतं. या ठिकाणी हे लघुउद्योजक आपला माल घेऊन येतात आणि थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतात. मध्ये कुणीही नसतं, ना जाहिराती असतात, ना आडते असतात, ना दलाल असतात, कुणीही नसतं. त्यामुळे थेट ग्राहक आणि उत्पादक यांचा संवाद होत असतो आणि त्या माध्यमातून वाजवी भावामध्ये दर्जेदार वस्तू या ठिकाणी मिळतात. यावर ग्राहकांचा देखील विश्वास आहे. स्मितहास्याचं ही ग्राहक पेठ ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये 5 ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आली आहे.
या ग्राहक पेठेमध्ये अनेक प्रकारच्या, असंख्य प्रकारच्या वस्तू आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये साड्या, Maharashtrian Paithani, readymade blouse, jacket, Lucknowi dresses, त्याचप्रमाणे टी शर्ट, साड्यांची अनेक व्हरायटी, कुर्तीज, गाऊन, बेडशीट, रजया, टॉवेल, पंचे अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामध्ये नाशिकचा चिवडा, मुखवास, Madhura instant food product, south papad, Kerala halwa, Shriprasad उखळात कुटलेल्या चटण्या, लिकानट, ड्रायफ्रूट्स, त्याचप्रमाणे लाकडी घाण्याचं तेल या आणि अशा अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे gift article, designer jewellery, tarot card reading, astrology, nameplate, photo frames, decorative articles, Ayurvedic product, अत्तर या आणि अशा प्रकारच्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. Fridge cover, TV cover, sofa cover अशा प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त पितळेची आणि बिडाची, तांब्याची भांडी तसंच इतरही लाकडी खेळणी असे अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर निश्चितपणे या ग्राहक पेठेला आपण भेट द्या. आम्ही या संदर्भात स्मिताताई पुरोहित यांच्याशी बातचीत केली.
नमस्कार, मी स्मिता पुरोहित, स्मिता हसे महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेची मी अध्यक्ष आहे. आता आपण दिवाळीनंतर प्रथमच गावदेवी मैदान, स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे 5 डिसेंबर ते 16 डिसेंबर पर्यंत ग्राहक पेठ लावलेली आहे. महिला लघु उद्योजक, स्वयंसेवी संस्था तसेच सामाजिक संस्था यांना आपण इथे स्टॉल दिलेले आहेत. ह्या स्टॉलमध्ये एक आपला पर्यावरणाचा एक मुख्य स्टॉल आहे. त्यांच्याकडे खतं आहेत, नंतर विविध प्रकारच्या झाडं आहेत आणि जे पर्यावरणाला लागणाऱ्या गोष्टी आणि त्याची माहिती संपूर्ण ते आपल्या स्टॉलमध्ये देत आहेत. आणि दुसरा एक आपला महत्वाचा स्टॉल म्हणजे मॅन्युफॅक्चरर टू कस्टमर असे डाळी, तांदूळ, म्हणजे आपलं ग्रोसरीचा पण इकडे एक स्टॉल दिलेला आहे. मधाचा एक स्टॉल आहे, जो विविध प्रकारचे मध आहेत त्यांच्याकडे, ते लोक लातूरहून आलेले आहेत, तो स्टॉल आपल्याकडे. लिकानट म्हणून ड्रायफ्रूटचा एक मोठा स्टॉल आहे आपल्याकडे. सावंतवाडीची लाकडी खेळणी, तसेच बीड, पितळ, तांबे ह्याचे आपल्याकडे सगळ्या प्रकारचे गृहोपयोगी भांडी आहेत. फोल्डिंग चटई, फोल्डिंग टेबल आहे, हेल्थ केअर आहे, लखनवी आहेत आपल्याकडे स्टॉल. आणि लखनवी, भागलपूर वगैरे असे विविध प्रांतातून आलेले लोक पण आपल्याकडे आहेत आणि त्यांचे सगळे साड्या, dresses, dress material, gown, kurti हे स्टॉल आपल्याकडे आता आहेत. आणि असे जवळजवळ एक 70 एक स्टॉल्स आपल्याकडे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे बुक फेअर पण आहे. मराठी, इंग्लिश पुस्तकांचं प्रदर्शन आहे. नंतर फर्निचर आहे, कार्पेट आहेत. असे हे वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे ग्राहकांना लागणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याला ह्या ग्राहक पेठेत बघायला मिळतील आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या वाजवी दरात आहेत. कारण आतापर्यंत जवळजवळ 1992 पासून स्मितहास्यची ग्राहक पेठ आपण भरवत आहोत आणि ह्या स्मितहास्य ग्राहक पेठेला ग्राहकांचा अतिशय प्रतिसाद असतो आणि विश्वासाने ग्राहक इथे खरेदी करतात. त्यामुळे मी सर्व ग्राहकांना आत्ता अशी विनंती करते की त्यांनी ह्यावेळी सुद्धा आपल्या स्टॉल धारकांना, आपल्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी गावदेवी मैदानात अवश्य या.
लक्षात ठेवा, 5 ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये गावदेवी मैदानामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. निश्चितपणे भेट द्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.